पुण्यात कोयता गँगची दहशत मागील काही दिवसांपासून सुरू आहे. कोयता गँगची दहशत कमी होण्याचं नाव घेत नाही. ही दहशत कमी व्हावी यासाठी गेले काही दिवसांपासून पुणे पोलीस आयुक्त कडक कारवाई करत आहेत. थेट मोकाची कारवाई करून देखील कोयता गँगची दहशत संपता संपत नाही. पण आता तर कोयता गँगची दहशत इतकी वाढली आहे की आता पोलीसच कोयता गँगच्या रडारवर आले आहेत. नेमकं काय घडलंय, कोयता गँगनं कुणावर हल्ला केलाय, तेच आपण पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, वानवडी पोलीस स्टेशनच्या एका सहाय्यक पोलिसांवर कोयता गँगकडून हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सहाय्यक पोलिसांवर कोयता गँगकडून हल्ला करण्यात आल्याची ही घटना रविवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रत्नदीप गायकवाड असं हल्ला झालेल्या सहाय्यक पोलिसांचं नाव आहे. या प्रकरणी आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दोन गुन्हेगारांमध्ये भांडण सुरू होतं. दोन गुंडांमधील भांडण सोडवण्यासाठी पोलीस गेले असताना त्यांच्यावरच हल्ला करण्यात आला. पोलीस रत्नदीप गायकवाड यांच्या डोक्यात गुंडांनी कोयता मारला आणि पोलीस रक्तबंबाळ झाले. यानंतर दोन्ही गुन्हेगार घटनास्थळावरून पसार झाले. महत्त्वाची बाब म्हणजे कोयता गँगमधील हे दोन्ही गुन्हेगार अल्पवयीन आहेत. एक अल्पवयीन गुन्हेगार हा अठरा वर्षाचा असून त्याच्यावर एकूण वीस गुन्हे असून यात घरफोडी, वाहन चोरी, दरोडे, बेकायदेशीर शस्त्र बाळगणं असे असे अनेक गुन्हे दाखल आहेत. तर दुसरा आरोपी हा एकोणीस वर्षाचा असून त्याच्यावर एकूण चौदा गुन्हे दाखल आहेत. दरोडा, हत्यार जवळ बाळगणं, खुनाचा प्रयत्न करणं, वाहन चोरी असे अनेक गुन्हे आहेत. मात्र या घटनेनंतर गुंडांवर पोलिसांचा धाक राहिला नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कोयता गँगकडून हल्ला झाल्यानंतर जखमी झालेल्या पोलिसाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असून दुसरीकडे आरोपींचा शोध सुरू आहे. किरकोळ भांडण किंवा वाद सुरू असताना पोलीस पोचल्यानंतर आरोपीने न थांबता त्यांच्यावरच हल्ला केला. या अल्पवयीन गुन्हेगारांना राजकीय आसरा असल्यामुळे गुन्हेगारांच्या मनगटात बळ वाढत असल्याचा आरोप होत आहे. या घटनेनंतर पोलीस आयुक्त वानवडी पोलीस ठाण्यात जाऊन माहिती घेणार असल्याची माहिती कळत आहे. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खरोखरच गुंडांना पोलिसांचा धाक राहिलेला नाही का, किंवा कायद्याची भीती त्यांच्या